प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुमचंही कामाचं नियोजन कशा पद्धतीने तुम्ही लावू शकतात किंवा कामाचं नियोजन कशा पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हालाही आयडिया आली पाहिजे की आपणही या पद्धतीने काम केलं पाहिजे. तर तुम्हाला जर ब्लाऊजचा जास्त बिझनेस वाढवायचा असेल किंवा जास्त कामे घ्यायची असतील तर त्यावेळेस तुम्हाला ज्या दिवशी तुम्हाला ब्लाऊज शिवायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला कटिंग, संध्याकाळी आदल्या दिवशी कटिंग करून ठेवायचं आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी तुमचा कटिंगचा वेळ जो आहे तो तुमचा ब्लाऊज शिवण्यामध्ये ॲडजस्ट होत असतो. त्याच्यासाठी तुम्हाला आदल्या दिवशी जे उद्या काम करायचं आहे त्याचं आदल्या दिवशी कटिंग करून ठेवायचं आहे. त्याचे रीळ आहेत का, त्याची बॉबिन भरून ठेवायची, त्याचं सर्व काही सामान जे आहे ती समोर ठेवायचं आहे आपल्या. त्याच्यानंतर तुम्हाला जर फास्ट काम करायचं असेल तर तिथे तुम्हाला तुम्ही साईजनुसार पेपर जो आहे, न्यूज पेपर तुम्ही तुम्हाला जर मापे घ्यायला येत असतील तर न्यूज पेपर कट करून ठेवायचा आहे साईजनुसार. आणि न्यूज पेपर कट करून तुमच्या कस्टमरची 2-3 ब्लाऊज असतील एकाच कस्टमरची तर त्यावेळेस तुम्ही तो पेपर कट करून ठेवलेला जो आहे तो त्याच्यावर ठेवून अस्तर एकदमच 2-3 कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं कामाचं वेळ फास्टमध्ये वाढला पाहिजे त्याच्यासाठी. त्यानंतर इथे पाहू शकतात मी गौरी गणपतीसाठी हे ब्लाऊज जे आहे ते पूर्ण ब्लाऊज मी टीच केलेले आहेत हे पूर्ण. आता हे ब्लाऊज किती आहे ते तुम्हाला समोर दाखवणारच आहे मोजून. तर इथे ही असं साईडला ठेवून देते, हे मापाचे आहेत 3 ब्लाऊज, हे साईडला इकडच्या साईडला ठेवून देते आणि हे जे आहेत ते मी इथे ठेवलेले आहेत. तर मी प्रत्येक ब्लाऊजमध्ये डिझाईन करते का, डिझाईन कशा पद्धतीने करते, काय करते हे सर्व तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पाहू शकतात गौरी गणपतीसाठी आणि 5-6 ब्लाऊज तर नेलेले आहेतच याच्यामधलेच, आणि राहिलेले जे आहेत ती इथे मी ठेवलेले आहेत. हा थोडा राहिलेला आहे फिटिंगचा, त्याच्यामुळे हे नंतर दाखवते. आता हा कटोरी ब्लाऊज आहे आणि हा जो 3/4 बाही आहे याची वेलवेटचा ब्लाऊज आहे. हा पहिला ब्लाऊज आहे कारण मी तुम्हाला दाखवत आहे त्याच्यामधला पहिला. तर हा आहे आपला कटोरी ब्लाऊजचा. त्यानंतर हे आहे आपला 4 टक्सचा, हे आहे आपला 4 टक्स साधा ब्लाऊज पीस जो आहे तो आहे आपला. तर वयस्कर आजी आहेत त्यांचा आहे. हा झाला दुसरा.
त्याच जोडीचा आपला हा आहे तिसरा, 4 टक्सचाच आहे. तर हा आहे आपला तिसरा. त्यानंतर साधा ब्लाऊज पीस जो असतो त्याचा हा आहे चौथा. तर हा कटोरीचा आहे, हा आहे आपला चौथा. आणि त्याच जोडीचा ब्लॅकच्या जोडीचा आहे हा, म्हणजे दोन आहेत, एका कस्टमरचे दोन, एका कस्टमरचे दोन. आणि अगोदर वेलवेटचा दाखवला तो आहे आपला एकच. तर हा एक कटोरीचा ब्लॅक कलरचा, म्हणजे ही जोडी आहे. ह्यांचे आणखीन एक दोन बाकी राहिलेले आहेत. हा आहे आपला फॅन्सीमध्ये आहे, बाहीला डिझाईन बनवलेले आहे याला. त्यानंतर बॅक साईडला असा ब्रॉडमध्ये गळा बनवलेला आहे, याला पायपिंग लावलेले आहे. रेडीमेड पायपिंग जी आहे सिल्वर कलरची ती मी इथे लावून घेतलेली आहे, इथे आणि बाहीला. अशी व्यवस्थित अशी दिसत नसेल तुम्हाला, पण या पद्धतीने मी लावून घेतलेले आहे. तर हा एक आहे, हे पहा तीन ठिकाणी लावलेले आहे, बॅक साईड गळ्याला, कमरेच्या साईडला आणि बाहीला, कारण तो ब्लाऊज जो आहे तो प्लेन आहे त्याच्यामुळे. त्यानंतर हा एक आहे साधा ब्लाऊज पीस आहे आणि याचा जोडीचा जो आहे तो दुसरा बाकी राहिलेला आहे, आणखीन कटिंग केलेला आहे. त्यानंतर हा एक आहे कटोरी ब्लाऊजच आहे हा पण, यालाही मी रेडीमेड पायपिंग जी आहे ती लावलेली आहे. तर ह्यालाही लेस आलेली नव्हती त्याच्यामुळे मी ही अशा पद्धतीने याच्यात गोल्डन कलरच्या टिकली वर्क आहे त्याच्यामुळे मी ही पायपिंग जी आहे ती या पद्धतीने लावून घेतलेली आहे. हा एक आहे. त्याच्यानंतर हा आहे साडीवरचा. तर यालाही मी लेस वापरून अशी मटका गळा काढलेला आहे आणि याला नॉट राहिलेला आहे बसवायचा आणि याला बाहीला डिझाईन केलेली आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने इथे प्लेटांची डिझाईन बनवलेली आहे. त्यानंतर हा एक आहे, याचा तर तुम्हाला बॅक साईडचा डिझाईनचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने आणि याला बाहीलाही डिझाईन बनवलेली आहे. तर याचा व्हिडिओ मी शूट केलेला नाही त्याच्यामुळं अपलोडही करणार नाही, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बाहीची डिझाईन ही शिकवलेली आहे त्याच्यामुळे. तर हा बॅक साईडचा फक्त तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा कटोरी ब्लाऊजच आहे. त्यानंतर त्याचा जोडी हा आहे, याची बॅकची डिझाईन जी आहे ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, कारण हे दोन ब्लाऊज जे आहेत ती मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅक साईडच्या गळ्याच्या डिझाईन दाखवलेल्या आहे आणि यालाही मी बाहीला डिझाईन बनवलेली आहे, पाहू शकतात. अशा पद्धतीने यालाही प्लेटांची डिझाईन जी आहे ती बनवलेली आहे, पाहू शकता.
तर याचा व्हिडिओ मी शूट केलेला नाही, त्याच्यामुळे मी शेअर करणार नाही. त्यानंतर हा आहे वेल्वेटचा, हा पण गोलगळाचा आहे, कारण मीडियममध्ये जर महिला आहेत ना त्या घालत नाहीत, जास्त लेस वगैरे लावत नाहीत. त्याच्यानंतर हा एक आहे, अशा पद्धतीने हा ब्रॉडमध्ये गळा आहे आणि याला मी दाब शिलाई मारलेली नाही या साईडला, गळ्याच्या साईडला, हे पहा, त्याच्यामुळे ह्या गळा जो आहे तो अशा पद्धतीने दिसतो आणि मेगा बाहीसारखी बाही केलेली आहे याची, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर हा याचा तुम्हाला बॅक साईडचा मी गळ्याचा म्हणजे कॅनस वापरून कशा पद्धतीने पानगळा करायचा आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे व्हिडिओ. आणि हा पाठीचा पार्ट मी तयार करून ठेवलेला होता अगोदर, बाकीचा बाहीची डिझाईन आणि फिटिंग वगैरे हे पुढचा पार्ट हे बाकी होतं, फक्त मी बॅक साईड तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. यालाही मी बाहीला डिझाईन बनवलेली आहे प्लेटांचीच, तर सध्या हीच डिझाईन जास्त चालू आहे. तर अशा पद्धतीने हा एक कटोरी ब्लाऊजच आहे. त्यानंतर हा तयार करायचा राहिलेला आहे, बाहीची डिझाईन करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फुगा जो शोल्डर फुगा जो असतो तो मी शूट करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे पहा, बॅक साईडला मी रेडीमेड पायपिंग वापरून अशा पद्धतीने इकडच्या साईडला एक केलेले आहे. या पद्धतीने याला शो जितकं काही तुम्ही शो करता तितकं छान दिसणार आहे. नॉट बसवायचे आहेत याला आणि आतल्या बाजूला तुम्ही पाहू शकता फिनिशिंग वगैरे कुठेच तुम्हाला अशीही दिसणार नाही, एकदम लॉकमध्ये शिलाई आहे. तर हा पण कटोरीचा आहे, हा एक तयार करायचा आहे. आणि दोन ब्लाऊज मी मिशनवर घेतलेले आहेत आणखीन शिवायला, आणखीन 2-3 कस्टमरचे ब्लाऊज राहिलेले आहेत, तर ते मला ह्या आज उद्या कंप्लीट करून द्यायचे आहेत. असे आता किती ब्लाऊज आहेत ते मोजून दाखवणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि हा 15, हे 15 झाले. आणि कस्टमरनी नेलेले जे आहेत ते आहेत 4-5, म्हणजे 20-25 ब्लाऊज आणि आणखीन द्यायचे आहेत आम्हाला, मला 4-5, म्हणजे असे टोटल 25-30पर्यंत तर जातातच, कारण 5 नेलेले आहेत काल आणि त्याच्या अगोदर नेलेले आहेत, तर मी काउंट केलेले नाहीत ती. तर हे अशा पद्धतीने मी कस्टमरचे कामे सण वगैरे जर असेल तर त्यावेळेस मी या पद्धतीने कामे जे आहे ती करत असते. आणि फास्टमध्ये इतके सारे ब्लाऊज तर तुम्हाला शिवायचे असतील तर त्याचं नियोजन कसं असते ते तुम्हाला सांगितलेच आहे की मी जे मी पेपर कटिंग देते तुम्हाला त्याच कटिंगवरून मी ब्लाऊज कटिंग करत असते, साईज फक्त बघत असते बाकीचं. आणि कुठल्याच कस्टमरचं तुम्हाला ओरडणं येत नाही आहे की आमचं ब्लाऊज बिघडलं आहे म्हणून. आजपर्यंत एकही कस्टमर माझ्यापर्यंत आलेला नाही. फक्त त्यांची तब्येत सुधारली असेल, कमी झाली असेल, फक्त फिटिंग ब्लाऊज जे आहेत ती माझ्याकडं मापाला दिलेली जी कंटिन्यू ब्लाऊज असतात त्याच्यावरच त्या कायमस्वरूपी ठेवलेले असतात. 50 ब्लाऊज माझे इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलेलेच असते, कंपल्सरी ते मापाचे ब्लाऊज आहेत जे विअर करत नाहीत ते. तर अशा पद्धतीने मी कस्टमरची कामे जे आहेत ते सण वगैरे जर असतील तर या पद्धतीने शिवत असते. तर तुम्हीही अशाच पद्धतीने कटिंग स्टिचिंग करू शकतात. फक्त कामाचं नियोजन आहे तो टाईम टू टाईम ठेवायचा आहे आणि जितकं होईल तितकं लवकर लवकर कामे जी आहेत ती टायमिंगला माझं कंप्लेट अस्तरचं ब्लाऊज असेल, जास्त डिझाईन वगैरे जर नसेल तर कंप्लेट माझं पाऊण तासात अस्तरचं ब्लाऊज तयार होतं. आणि साधं असेल म्हणजे विदाऊट अस्तर तर ते माझं अर्ध्या तासाच्या आतच कंप्लीट होऊन जातं. तर इतकं फास्टमध्ये आपल्या कामाचं नियोजन आहे ते लावलं पाहिजे. तर तुम्हीही अशाच पद्धतीने परफेक्ट ब्लाऊज. हां, सर्वात मोठा जो प्रश्न आहे बऱ्याच ताईंचा आहे, तर पेपर पॅटर्नविषयी बोलतात किंवा कॉल करतात, तर कॉलचा टायमिंग मी तुम्हाला सांगितलेला आहे, कारण मी तुमच्यासाठी पेपर पॅटर्न अवेलेबल केलेला आहे. तर कॉल बरेच जण तुम्ही पाहिलेलं असेल की कुठे कॉल उचलत नाहीत, पण मी तुमचे कॉल जे आहेत ते घेत असते. पण कॉलचा टायमिंग ठेवलेला आहे सकाळी 6:30च्या नंतर चालू करत असते मी आणि दुपारी 12:30पर्यंत कॉल चालू असतात. तर 12:30च्या नंतर 4, 4:30 वाजेपर्यंत कॉल बंद असतात, म्हणजे 4 वाजेपर्यंत, आणि 4च्या नंतर कॉल जे आहेत ते चालू असतात संध्याकाळी 9 वाजेपर्यंत. असा टायमिंग ठेवलेला आहे. डबल डबल तुम्ही तेच तेच मला विचारतात आणि त्याच्यातून तुम्हाला दुपारी 12:30 ते 4 वाजेपर्यंत फक्त व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही जी काही तुम्हाला माहिती पाहिजे आहे ती तुम्ही फक्त व्हॉट्सअप नंबरवर ह्या नंबरवर जी काही पॅटर्नविषयी माहिती पाहिजे तिथे तुम्ही घ्यायची आहे. त्याची लिस्ट वगैरे तुम्हाला प्राईज किती आहे, क्वालिटी कोणती आहे, साईज किती आहे ते एका सेटमध्ये, हे सर्व तुम्हाला त्याची लिस्ट जी आहे ती व्हॉट्सअपला सेंड केली जाणार आहे. त्यानंतर ऑर्डर करण्याची प्रोसेस काय आहे, त्याच्यामध्ये काय काय येणार आहे हे सर्व तुम्हाला तिथे व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर माझ्यासाठी खूप चांगलं आहे. आणि जास्तच काही तुम्हाला समजलं नसेल त्याच्यामध्ये तर तुम्ही कॉल करू शकता. तर कॉल करण्याचा टायमिंग जे आहे ती मी सकाळी 6:30 ते 12:30पर्यंत ठेवलेला आहे आणि 12:30 ते 4पर्यंत कॉल करायचा नाही, कारण ऑनलाईन क्लास चालू असतात आणि लाईव्ह चालू असतो, त्याच्यामुळे मी कॉल कुणाचे उचलत नाही. त्यानं तुम्हालाच राग येणार ना नंतर की कॉल उचलला नाही म्हणून, त्यासाठी तुम्ही दुपारी कॉल करायचा नाही. त्याच्यानंतर संध्याकाळी 4च्या नंतर तुम्ही जास्त तुम्हाला काही विचारायचं असेल तरच कॉल करायचा आहे, समजलं नसेल त्याच्यावर तर. तर 4 ते 9 वाजेपर्यंत कॉल करायचा आहे. आणि ऑर्डर कशी करायची आहे, काय करायचं आहे हे सर्व तुम्हाला तिथे व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. शक्यतो तुम्ही व्हॉट्सअपलाच माहिती मिळून घ्या कॉल करण्यापेक्षा, कारण तुम्हाला सर्व काही मी तिथे फोन जरी तुम्ही लावला तरी पण मी तुम्हाला कॉल व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा म्हणत असते, त्याच्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपलाच कॉन्टॅक्ट करा. आणि जे काही तुम्हाला माझ्याकडून चांगलं परफेक्ट असं काही ब्लाऊज जे आहेत, तर सर्वात मोठा जो प्रश्न आहे तो परफेक्ट बसतात का, तर माझ्या चॅनलवर गेल्याच्यानंतर तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. आणि मी पॅटर्न वापरून नेहमी कस्टमरचे ब्लाऊज कट करून तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि एक नाही ना दोन नाही, कंपल्सरी मी 2 3 4 2 3 4 असेच मी कस्टमरची ब्लाऊज जे आहे ती कट करून दाखवलेले आहेत. तर या पद्धतीने मी ब्लाऊजची कामे जी आहे ती करत असते. तर तुम्हालाही माझ्यासारखे ब्लाऊज शिवायचे असतील तर नक्की तुम्हीही असा प्रयत्न करायचा आहे. तर खास मी हे ब्लाऊज कस्टमर नेणार आहेत, त्याच्यामुळे आज उद्या नेणार आहेत, त्याच्यामुळे म्हटलं की एकदा ब्लाऊज गेले की मग तुम्हाला समजणार नाही की कशा पद्धतीने मी ब्लाऊज स्टिच करते म्हणून, आणि डिझाईनचे किती करते, साधे किती असतात हे समजण्यासाठी त्याच्यासाठी तुम्हाला व्यवस्थित असा मी आजचा व्हिडिओ केलेला आहे. तर मैत्रिणींनो, तर दुपारी आपला 12:30ला किंवा 12:45 वाजेपर्यंत लाईव्ह जो आहे तो ज्यांना कोणाला जॉईंट करायचा असेल तर त्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी सबस्क्राईब करावं लागेल, कारण त्याच्यामध्ये आपण कटोरी ब्लाऊजची सिरीज पाहिलेली आहे. तर 21-22 दिवस झालेला आहे मी लाईव्ह ऑनलाईन आहे, क्लास घेत आहे. तर फ्रीमध्ये अगदी पैसेसुद्धा तुम्हाला खर्च करायची गरज लागणार नाही. आणि तुम्हाला जर यूट्यूबवर जी मी कटिंग दाखवते ती कटिंग वेगळी आहे आणि ऑनलाईन ऑफलाईनच्या विद्यार्थिनींना शिकवते ती कटोरीची कटिंग वेगळी आहे. तर ती कटिंग तुम्हाला शिकायची असेल तर ऑनलाईन क्लास जो आहे तर तोही तुम्ही जॉईन करू शकता. तर तो क्लास जो आहे ना, पुढील बॅच जे आहे ते आपण 15 तारखेपासून चालू करणार आहे, कारण ह्या आत्ता ॲडमिशन घेतलेले नाहीत मी 1 तारखेपासून, कारण हे सण आलेले आहेत, मग सुट्ट्या येतात, त्याच्यामुळे बायकांना वेळ भेटत नाही. त्यानंतर आपण 15च्या नंतर तुम्ही क्लास जॉईन करू शकतात. क्लास जॉईन करण्यासाठी पण हाच नंबर आहे. तर ग्रुपवर तुम्हाला जॉईन केलं जातं. मी लाईव्हमध्ये तुम्हाला व्हिडिओ कॉल कसा असतो त्याच पद्धतीने आपला जो क्लास आहे तो होत असतो. फेस टू फेस तुम्हाला हे जे बोर्डवर दिसत आहे या बोर्डवर तुम्हाला शिकवत असते. काय जी माहिती आहे, कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायचे आहे, हे सर्व तुम्हाला लाईव्हमध्ये मी शिकवत असते, म्हणजे ऑनलाईन क्लासमध्ये. आणि लाईव्हमध्ये फक्त मी तुम्हाला दिसत असते, मी जे काय करते ते तुम्हाला फक्त पाहायला भेटत असते, तुम्ही मला दिसत नाही आणि तिथे तुम्ही फक्त कमेंट करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपली प्रोसेस जी आहे ती चालू आहे. आणि नक्की तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुमचे परफेक्ट ब्लाऊज 100% बसणार, मी गॅरंटी देते. तुमचं पार्सल 100% तुमच्यापर्यंत येणार आहे. फक्त फोनपे अगोदर, फोनपे किंवा गुगल पे हे जे काय आहे ते अगोदर तुम्हाला पेमेंट करावं लागते, कारण तुमचं पेमेंट आल्याच्या नंतर तुमचं पार्सल पॅक केलं जात असतं आणि आपलं पार्सल जे आहे ती स्पीड पोस्टाने तुमच्या घरी येत असतं. त्याच्यामुळे पोस्टमॅन तुमचा जे तुमच्या गावचे पोस्टमॅन आहेत ते तुम्हाला आणून देत असतात. त्याच्यामुळे आपल्याकडं कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही, हाच प्रश्न नेहमी नेहमी विचारला जातो, त्याच्यामुळे मी हे बोलत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज याच टॉपिकवर व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्हीही ब्लाऊजची कामे कशा पद्धतीने करू शकता ते मी इथे सांगितलेलं आहे. तर भेटूत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण व्हिडिओमध्ये सर्व काही तुम्हाला बेसिक नॉलेज जे आहे ती पाहायला मिळणार आहे. बाहीची डिझाईन असो, बॅक डिझाईन असो, सर्व काही तुमचे जे काही प्रॉब्लेम तुमच्याकडून होतात ब्लाऊजमध्ये, फिटिंग करताना शोल्डर उतरणे, हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सॉल्व करत असते. व्हिडिओ जे आहे ते दुपारी 4 वाजेपर्यंत अपलोड होत असतात आणि लाईव्ह आपला दुपारी 12:30 किंवा 12:45ला सुरू होत असतो. तर हे सर्व तुम्हाला जी काही माहिती आहे मी व्यवस्थित अशी सांगितलेली आहे. याच्यामध्ये काही चुकलं असेल तर माफी मागते, कारण जितकं काही मी व्यवस्थित सांगता येईन तुम्हाला तेवढं तुम्हाला समजलं पाहिजे, त्या पद्धतीने मी सांगत असते. तर चला मैत्रिणींनो, भेटूत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.